निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र, शरीरामध्ये जर calcium कमी झालं, calcium ची रक्तातली लेवल जर कमी झाली तर कोणती लक्षणं दिसून येतात, हे का कमी होत असतं, कमी झाल्यानंतर काय केलं पाहिजे म्हणजे त्याची भरपाई व्यवस्थित होऊ शकते. तर अगोदर आपण थोडक्यात इन शॉर्ट पाहूया की calcium का कमी होत असतं. जर त्या व्यक्तीला काही किडनीचा दोष असेल, किडनीमध्ये काही दोष सुरू झाला, किडनी खराब व्हायला सुरू झाले असतील तरी calcium कमी होतं. किंवा जर त्या व्यक्तीमध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असेल, व्हिटॅमिन ड हे जर कमी असेल तर त्याचंही calcium कमी होतं. तसंच जर हायपोपॅराथायरॉइड, जसं थायरॉइड ग्रंथी असते तिथं हे पॅराथायरॉइड ग्रंथी जर तिचं फंक्शन कमी झालं तरी पण हे calcium कमी होतं. तसंच मॅग्नेशियम जर शरीरातलं कमी झालं तर, आणि पॅनक्रियाज किंवा ज्याला आपण स्वादुपिंड म्हणतो, जे पोटामध्ये अतिशय महत्त्वाचा अवयव आहे, त्याच्यामध्ये जर काही खराबी झाली तरी पण calcium कमी होतं. तर अशी काही महत्त्वाची कारणं आहेत. आणि जर आहारामधूनच calcium कमी गेलं तरी पण calcium कमी होतं. आता हे calcium कमी झाल्यानंतर काय चिन्ह दिसतात का, आपण कधी समजतो calcium कमी झालं म्हणून? जर आठ ते अकरा मिलीग्रामच्या खाली जर लेवल आली, याच्यामध्ये असेल तर नॉर्मल, आठ ते अकरामध्ये नॉर्मल, आणि याच्या खाली जर लेवल गेली तर आपण समजतो की ही calcium deficiency आहे, इथं calcium ची कमतरता आहे. आता ह्याची लक्षणं कोणती असतात? मसल क्रॅम्प्स हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे. म्हणजे गोळे येणे, पायाला गोळे येणे, हाताला थकवा वाटणे, पाठ, कंबर, मानदुखी हे सगळं जे असतं, स्नायूदुखी आणि स्टिफनेस, जामपणा येतो आणि दुखायला लागतं, सगळं अंग दुखायला लागतं, हे पहिलं चिन्ह आहे. तसंच मुंग्या येणे आणि सुंद पडणे, म्हणजे हाताला पायाला मुंग्या येतात, हातपाय सुंद पडायला लागतात. आणि तसंच ओठ आहे किंवा तोंड आहे तिथं पण मुंग्या आल्यासारख्या वाटतात. तसंच थकवा, सतत त्या व्यक्तीला थकवा जाणवायला लागतो आणि खूप खूप गळून गेल्यासारखं वाटायला लागतं. तसंच त्वचा एकदम कोरडी पडायला लागते आणि त्वचेचे जसं काही पापुद्रे निघाले असे दिसतात, सालटे निघाल्यासारखी त्वचा दिसू लागते. आणि तसंच काय होतं की नखं जी असतात, नखं ही ब्रिटल नखं म्हणतो आपण, म्हणजे थोडाही धक्का लागला तर तुटणारी नखं, लगेच तुकडे पडणारी अशा प्रकारची नखं होतात आणि वाढ त्या नखांची खूप हळूहळू असते.
हे calcium कमी असल्याची लक्षणं आहे. तसंच काय होतं की हाडं जी असतात त्या व्यक्तीची, ही हाडं कमजोर बनायला लागतात, ठिसूळ बनायला लागतात, सांधे कमजोर बनायला लागतात. त्यामुळं आणि हाडामध्ये काय होतं, calcium कमी झाल्यामुळं osteoporosis म्हणतात तो आजार व्हायला लागतो. म्हणजे calcium कमी झालं की हाडांची घनता राहत नाही चांगली, ती कमी होते आणि त्याच्यामुळं रिस्क ऑफ फ्रॅक्चर, थोडाही धक्का लागला, थोडाही काही मार लागला, झटका बसला तर त्या हाडांचं फ्रॅक्चर होण्याची शक्यता जास्त वाढते. हाडं मोडतात, अशा माणसाची सहजासहजी हाडं मोडतात. आणि सांधेदुखी किंवा जॉईंट्सचे जे पेन असतात ते पण त्या व्यक्तीचे जास्त वाढतात. तसंच दाताचे प्रॉब्लेम, कारण दात हा एक हाडांचाच प्रकार आहे. तर दातांच्या प्रॉब्लेममध्ये काय होतं की दात किडणं, दात तुटणं, तसंच हिरड्यांचे पण त्रास सुरू होतात. आणि दातसुद्धा ब्रिटल म्हणजे थोडं काही तुकडे तुकडे त्याचे निघायला सुरुवात होतात, ठिसूळ बनायला लागतात आणि ते काही वेळेला ओबडधोबड किंवा वेगवेगळ्या अबनॉर्मल आकाराचे पण बनायला लागतात. तसंच हृदयाची धडकन हा अतिशय ल महत्त्वाचं लक्षण आहे. हृदयाची धडकन बिघडते, अनियमित होते हृदयाची धडकन, त्याला आपण अरिथमियाज म्हणतो. खूप फास्ट हृदय जाऊ शकतं, धडधड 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 अशा प्रकारचं होऊ शकतं, त्याला अरिथमिया किंवा त्याला फ्लटरसुद्धा म्हणतात किंवा पाउंडिंग हार्ट म्हणतात त्याला. अशा प्रकारचा पण बदल होऊ शकतो. तसंच त्या व्यक्तीच्या मेंदूवर सुद्धा परिणाम होतो. आता हा मेंदूवर कशा प्रकारे परिणाम होतो की मूड जे असतो, भावना ज्या असतात ह्या खूप बदलत राहतात, मूड चेंजेस होतात. मज्जासंस्था जी असते काम करणारी, त्याचं कार्य एकदम कमी प्रमाणामध्ये स्लोली चालायला लागतं. डिप्रेशनमध्ये गेल्यासारखी ती व्यक्ती जाते, चिडचिड करायला जास्त लागते, त्याच्या लक्षामध्ये जास्त राहत नाही, त्याचा निद्रानाश होतो, म्हणजे झोप त्याला येत नाही. तसंच कन्फ्युजन म्हणजे संभ्रमावस्थेमध्ये त्याला निर्णय पटकन घेता येत नाही आणि अधूनमधून चक्कर पण आल्यासारखी वाटते. आता एवढी सगळी लक्षणं जर बॉडीमध्ये हे सगळेच्या सगळेच दिसतील प्रत्येकात असं नाही, याच्यातली काही जर थोडीशी लक्षणं दिसत असली तर लगेच सावध झालं पाहिजे आणि आपल्या रक्तातलं calcium चेक केलं पाहिजे, तपासून घेतलं पाहिजे. calcium च्या सोबतच vitamin d तपासून घेणं अत्यंत आवश्यक असतं, कारण vitamin d जर नसेल किंवा खूप कमी असेल शरीरामध्ये तर तुम्ही नुसतं calcium खाऊन त्याचा फायदा होणार नाही, ते पूर्ण शोषलं जाणार नाही मध्ये आणि हाडांमध्ये किंवा जिथं पाहिजे तिथं त्याचं डिपॉझिट होणार नाही. म्हणून ह्या दोन्हीचंही आता हे औषधांच्या स्वरूपानं, गोळ्यांच्या स्वरूपानं, इंजेक्शनच्या स्वरूपानं उपलब्ध असतं calcium. अत्यंत इमर्जन्सीच्या वेळेला ते इंजेक्शनच द्यावे लागतं.
परंतु हे गोळ्या, औषधं, इंजेक्शन टाळून निसर्गतः आपण कुठल्या आहाराचे पदार्थ असे आहेत की ज्याच्यामध्ये calcium जास्त आहे आणि ते जर नियमित आपण घेत राहिलं तर calcium ची कमतरता होणार नाही, हे आपण पाहूया. आता याच्यामध्ये दूध हा चांगला घटक आहे. एका ग्लास दुधामध्ये तीनशे ग्राम calcium असतं. परंतु दुधाचा दुसरा साईड इफेक्ट काय आहे, त्याच्यामध्ये लोणी किंवा तूप जातं त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे काय होतं, व्यक्तीचं वजन वाढायला कारणीभूत होतं. ज्यांचं वय वीस पंचवीस वर्षाच्या पुढं आहे त्यांच्यासाठी, जे वाढत्या वयाचे आहे, दहा वर्ष पंधरा वर्ष ज्यांचं शरीर वाढण्याच्या वयातलं आहे त्यांना दूध हे खूप चांगलं आहे, त्यांच्या हाडाची वाढ चांगली होईल कारण त्यांना ती गरज आहे. परंतु जेव्हा वाढ वीस एकवीस वर्षाला थांबलेली असते आणि पंचवीस तीस वर्षाच्या नंतर दूध घेणं हे त्या शरीरासाठी एवढं चांगलं नसतं. म्हणून काय केलं पाहिजे, दुधाचे पदार्थ घेतले पाहिजेत. म्हणजे दही आहे, योगर्ट आहे, ताक आहे. सग-, ताक हे सगळ्यात चांगलं आहे. चीज आहे, पनीर आहे, हे सगळं जे घ्यायचं आहे तर ताक हे सगळ्यात चांगला घटक आहे. लोणी नसलेलं ताक जर घेतलं त्याच्यामध्ये calcium चे प्रमाण भरपूर असतं आणि त्यानं तुमचं वजन वाढणार नाही, हे चांगला घटक आहे. तसंच फळभाज्यांच्यामध्ये किंवा फळं किंवा पालेभाज्या ज्या असतात त्याच्यामध्ये पण calcium चांगलं असतं. त्याच्यामध्ये टमाटे हे एक, एक नंबरचं calcium चा स्रोत आहे, चांगल्या प्रकारे याच्यात calcium असतं. तसंच अंजीर हे ड्रायफ्रुट्समध्ये किंवा कच्चे अंजीर किंवा ताजे अंजीर असतील तरी पण त्याच्यामध्ये calcium असतं. तसंच पालेभाज्या किंवा फळभाज्या ज्याला म्हणतो आपण, त्यात कोबी आहे, ब्रोकोली आहे, तसंच सोयाबीन आहे, तसंच ड्रायफ्रूटमध्ये बदाम आहे किंवा टोफू आहे, असंच किंवा मोड आलेले कुठलेही धान्य त्याच्यामध्ये calcium चं प्रमाण एकदम चांगल्या प्रकारात असतं, एकदम चांगल्या प्रमाणात असतं. म्हणून काय होतं की calcium चं प्रमाण चांगलं शरीरात ठेवण्याकरता हे जे आपण नावं घेतले ते आहारामध्ये समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच एक साधा ढोबळ नियम आपण जो नेहमी करता बोलतो की वेगवेगळ्या प्रकारचा आहार, थोडा हा थोडा तो थोडा हा, अशा प्रकारची विविध विविधतापूर्ण असा आहार घेतला पाहिजे. वेगवेगळ्या रंगाचा, वेगवेगळ्या चवीचा, वेगवेगळ्या आकाराचा, वेगवेगळ्या प्रकाराचा अशा प्रकारचा जर आहार थोडा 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 घेत राहिलं तर त्याच्यानं कुठलीच डेफिशियन्सी, कुठलीच कमतरता शरीरामध्ये होणार नाही. म्हणून आहार हा वैविध्यपूर्ण पाहिजे. आपण विनोदानं नेहमी म्हणत राहतो की हे म्हणजे विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला पाहिजे आहार म्हणजे, आणि विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम हा खूप मनोरंजक असतो. म्हणजे आहार विविध प्रकारचा घेतला तर तो बॉडीकरता, शरीराकरता, आरोग्याकरता, निरोगी राहण्याकरता तो चांगल्या प्रकारे त्या आरोग्याचं मनोरंजन केल्यासारखं करेल.
म्हणजे त्या मनाचं, बॉडीचं, मनाचं सगळं तिथं चांगल्या प्रकारे आरोग्य टिकवायला मदत करेल. म्हणून असा विविध प्रकारचा आहार घेतला पाहिजे. जे आपण आता नावं घेतली त्यांचं प्रमाण आवर्जून जास्त घेतलं पाहिजे. म्हणजे काय होईल आपल्याला की, आणि जर काही कारणं किंवा मेडिकल आजार जे आपण वर सुरुवातीला सांगितलं हे आजार असतील तरी पण त्याच्यामध्ये calcium कमी होत असतं, तसे जर काही आजार असतील तर त्याचा उपचार त्या त्या तज्ज्ञाकडून करून घेतला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण तो उपचार करून घेणार नाही तोपर्यंत calcium ची लेवल वाढणार नाही. म्हणून किडनीचा त्रास असेल किंवा तुमचा पॅराथायरॉइडचा त्रास असेल किंवा पॅनक्रियाचा त्रास असेल, vitamin d शरीरात जर कमी असेल तर हे सगळं करेक्शन केलं पाहिजे, हे सगळं व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. म्हणजे शरीरातलं calcium चांगल्या प्रकारे होईल आणि आहारामधून ते जर आपण मेंटेन केलं तर वरून गोळ्या किंवा इंजेक्शन घ्यायची गरज पडणार नाही. म्हणून ही जी लक्षणं आहेत आपण जी वर्णन केली याचा उद्देशच हा आहे की अवेअरनेस, जागरूक करणं. तुम्हाला जागरूक करायचं की या लक्षणापैकी माझ्यात काही लक्षणं दिसतात का हे शोधली पाहिजे स्वतः, आणि त्याप्रमाणे जर वाटत असतील, कारण calcium रक्तातलं पाहण्याची खूप काही जास्त पैसे लागत नाही, ही टेस्ट स्वस्त आहे, तर ती टेस्ट करून घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे मग calcium चं प्रमाण आपल्याला आहारामधून किंवा औषध गोळ्यांच्या स्वरूपानं का होईना पण ते पुरेशा लेवलला आणलं पाहिजे. म्हणजे हे सगळे कुठली लक्षणं दिसणार नाहीत आणि तुमचं शरीर निरोगी राहायला चांगल्या प्रकारे मदत होते. तर हे सगळे माहिती लक्षात ठेवून ती लक्षणं सगळी आपल्या शरीरामध्ये आहेत का हे पाहून त्याचे पुनः विचार करून, पूर्ण विचार करून त्याचा त्याप्रमाणे वागलं पाहिजे, आहारामधून बदल केला पाहिजे आणि हे सगळे नियम पाळून निरोगी राहून दीर्घायु झालं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.